हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण पौष्टिक आणि पोटभरीचे असणारे गूळ आणि शेंगदाण्याचे झटपट लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरू करूयात. लाडू बनवण्यासाठी इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे आता आपण लो फ्लेमवर खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. शेंगदाणे लवकर भाजण्यासाठी जर आपण गॅसची फ्लेम वाढवली तर शेंगदाणे वरून करपतील आणि आतून कच्चे राहतील, त्यामुळे लाडूला वास येऊ शकतो. शेंगदाण्याचे वरील साल तडकलेले आहे म्हणजे आपले शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. हे आता आपण एका दुसऱ्या भांड्यात काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही त्याचे साल काढून घेऊ शकता, पण मी लाडूसाठी साल न काढता असे शेंगदाणे वापरलेले आहेत. हे आता आपण एका मिक्सरच्या भांड्यात टाकून जाडसर असं शेंगदाण्याचं कूट करून घेऊयात. जास्त बारीक केलेलं नाही, थोडंसं जाडसर असं ठेवलेलं आहे. यामध्ये एक वाटी किसून घेतलेलं गूळ आणि वेलची पावडर टाकून छान असे मिक्स करून घेऊयात. ज्या वाटीने आपण शेंगदाणे मोजून घेतले होते त्याच वाटीने इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ आणि शेंगदाण्याचा कूट मी हातानेच मिक्स करत आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही मिक्सरवर ऑन ऑफ करत 1-2 सेकंदसाठी फिरवून घेऊ शकता. गूळ आणि शेंगदाण्याचा कूट छान मिक्स करून झाले की यामध्ये 2 चमचे तूप टाकून घेऊयात. लाडूला बाइंडिंग येण्यासाठी इथे मी 2 चमचे तुपाचा वापर केलेला आहे. लाडूच्या मिश्रणात तूप छान एकजीव झाले आहे. आता लाडू वळायला घेऊयात. तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल, अगदी सहज लाडू वळला जातोय. सर्व लाडू बनवून झालेले आहेत. एक लाडू मी इथे तुम्हाला तोडून दाखवते. अगदी खुसखुशीत आणि मऊ असे लाडू तयार झालेले आहेत. माझ्या पद्धतीने तुम्हीही असे लाडू बनवून पहा आणि बनवल्यानंतर कसे झाले आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर रेसिपीला लाईक करा आणि अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीसाठी यूट्यूबवर Samruddhi's Kitchenला सबस्क्राईब करा.